व्यक्ती अनेक नटवरे नटसम्राट आहेत त्यांच्याही चेणी मी विनम्र होतोय शिवाय आम्हा कलाकारांच जे उत्कर्ष होतात म्हणजे आमचे भाग्य देवता म्हणजे तुम्ही रसिक प्रेक्षक तुमच्याही चेणी मी विनम्र होतो रसिक हो वृंदा जलधर हा एक भाग आहे याच्यामध्ये किमान बारा पात्र असतात आणि साडेतीन तासाचं नाटक असतो त्याचे ते एक भाग आम्ही तुम्हाला दाखवला सुरुवाती इथं काय होतं विष्णू रंदेरसाठी जलधरासमोर पराजित होतो मग जलधर त्याला रंदेरच्या महाला समोर आपला नोकर बनवून ठेवतो आणि जलधर स्वर्गावर स्वारी करतो सर्व देवदेवतांना तो स्थानाभ्रष्ट करतो आणि कैलास पर्वती जातो कैलास पर्वती शंकरावर सुद्धा मात करतो आणि शंकर सहित सर्व देव पलायन करतात आणि पार्वती माता शिवाच्या भेटीसाठी येत असताना ती नस याच्या चलधराच्या नजरेस पडते मग छलधर तिच्या सौंदर्यावर मोहित होतो आणि तिच्या इब्रतीवर खाला घालण्याचा प्रयत्न करतो तेव्हा ती चकून पळते सर्व देव विष्णूजवळ येतात विष्णू पाहिलं तर एक द्वारपाल लावून मग ठरतं की आता मारायचा कसा नारद मुनी म्हणतात की बाबा रे याला कुणी मारू शकत नाही पण तो वरदी आहे वर काय जो पर्यंत बायकोचं म्हणजे वृंदेचं पातिवृत्त ते सतेज आहे तो त्याला मृत्यू नाही पर्यायान विष्णूला सांगतात की हे तू कर मग विष्णू विचार करतो अरे विश्वातील लाखो करोडो पातिवृत्त तेजर भ्रष्ट उत्तर करण्यासाठी आता तत्पर होईल तर त्यापेक्षा विश्वकार्यासाठी एका स्त्रीचा श्री भ्रष्ट म्हणजे झालं तरी चालेल म्हणून विष्णू तयार होतो तिकडे वृंदा वाट वाटपाद असते आणि विष्णू जलधराच्या रूपानं वृंदेसमोर जातो तिथं पातिव्रत्य ते भ्रष्ट करतो आणि तिथंच तो पूर्व रूपात येतो वृंदेला हे कळतं त्यावेळी वृंदा त्याला शाप देते की तू दगडाचा होशील आणि वेडा होशील हा शाप दिल्यानंतर इकडे जलधरला सारे दे देव मारतात त्याप्रमाणे मृत्यू झाला त्याचा आणि विष्णू विवळत पडलेला आहे वेढा झालेला आहे ते, ते राख सती देते वृंदा त्याच्या राखीत लोळत असतो मग देव विचार करतात आता काय करणार म्हणून देव सर्व पुन्हा त्या सतीची आराधना करतात म्हणजे वृंदेशी आराधना केल्यानंतर बराच कालावधी लोटतो आणि वृंदा प्रकट होते सती रूपाने आषाढ एकाद शुद्ध एकादशीला हा शाप दिलेला असतो आणि कार्शिक शुद्ध एकादशीला वृंदा प्रगड होते आणि त्या विष्णूला आपण वेळा आणि म्हणजे चित्रेतून उठवते पूर्व शुद्धीवर आणते त्यावेळी देव शुद्धीवर येतो आणि तेला विसरतो की काय तुला हवं ते सांग मी देईल तेव्हा ती आपलं सौभाग्य मागते मग सौभाग्य मागितल्यावर देव घाबरतात जलघर जिवंत त्याला तर काय होईल तेव्हा महाविष्णू सांगतो की बाबा रे विष्णू ने ज्या जलधराचा घात केला तो जलधर जिवंत करणार नाही हिला एक दिवसाचं सौभाग्य देणार आणि ते कस हो। तर जिथं वृंदा सती गेली तिथे एक वृक्ष येईल त्या वृक्षाला तुळशी म्हटलं जाईल त्यानंतर प्रत्येक सीजन याची आठवण म्हणून आपापल्या अंगणासमोर तुळशी वृंदावनाची स्थापना करते आषाढ शुद्ध पासून कार्तिक शुद्ध एकादशीपर्यंत चार महिने म्हणजे चातुर्मास ज्याला आपण म्हणतो तो आणि द्वादशीला देव शुद्धीवर आला म्हणजे चातुर्मास पूर्ण झाल्यावर म्हणून त्या दिवसाला महत्व ठेवण्यासाठी देव सांगतो की या तृष्ण नवनात रमा सावित्री म्हणजे आवडी धात्री आणि मालती येते अग्रस्थानी दिंडा म्हणून आपण ज्याला म्हणतो त्याच्या अग्रस्थानी शिव असेल आणि ब्रह्मदेव असेल आणि आपण स्वतः मध्यस्थानी असो हो आणि सर्व भक्तभाविक आपलं लग्नाला होती त्या एक दिवसाचं सौभाग्य हे तू वृंदेला दिलं आता देव प्रश्न करतात अरे बापरे ही जलधराची बायको तू कसं काय लग्न करणार हा म्हणजे अनुचित कृत्य आहे तेव्हा पण विष्णू सांगतो की जलधर मी आहे आणि वृंदा ही लक्ष्मी आणि ती कशी तर दानव सम्राट काल नेहमी याने भक्ती केली होती आम्हाची की लक्ष्मीसारखी कन्या आपल्या कुलात जन्माला यावी त्यामुळे लक्ष्मी औशरूपानं वृंदाया नावानं जन्माला हवी म्हणून ती लक्ष्मी मग छल तो तुम्ही कसे तेव्हा सांगतात की एक वेळ सागर किनारी शिवशंकर सारीपाठ खेळत होती एवढ्यात नारायण नामाची ललकरी एक आता नारद आल्यावर त्यांना मागची आटून झाली एक वेळ अशाच खेळामध्ये शिवशंकराला आपल्या लंगोट्याचं एक सर्व कमवावं लागलं होतं ते पुन्हा घडू नये म्हणून शिव पार्वती तो सारीपाटाचा डाव गुंडळ पळत असताना त्यांना घर्मबिंदू येतो खांब आणि तो घर्मबिंदू ते फेकत असतात अदांतरी हे विष्णून पाहिलं शिवाचा धर्मबिंदू वाया जाऊ नये म्हणून अंश रूपानं विष्णून त्याच्यात प्रवेश केला आणि तो सागरात जाता त्याच्यातून सागरपुत्र जलधर म्हणून जन्माला आला म्हणजेच तो विष्णू म्हणून आमचं लग्न होतं तर अशा तर थोड्यासा बातमी तुम्हाला तुम्ही आता नुसतं सांगितलं तरी ते सगळं नाटक आमच्या डोळ्यासमोर उभं राहिले आणि आता मला असं वाटतं सगळ्यांनी येऊन बघितलं तर जास्त मजा येईल कोकणाला तर